वादळं सुरूच होती, अपमानही सुरूच होते, मात्र मायभवानी शांत सर्व पाहत होती. रक्ताच्या नद्या होत्या, वाराही लालच दिसत होता, मात्र न्यायासाठी कोणी दिसत नव्हता. बलात्कार, पळवापळवी, चोरी, मारी, नाही कोणाला वाली, नाही कोणी तारी. प्रत्येक व्यक्तीच्या मुखात फक्त होती लाचारी, फक्त होती लाचारी. सर्व घेई धाव आऊसाहेबांकडे, मात्र त्यांनाही हे सर्व डावपेच नकळे. त्या चिंतेत मायभवानींना साकडं घालत, येऊ दे कोणतरी या स्वराज्याचा खरा मालक, या स्वराज्याचा खरा मालक. एक दिवस अचानक देव प्रसन्न झाला. आया बहिणींच्या अब्रूचं रक्षण करता जन्माला आला. सर्वीकडे आनंद आनंद झाला, कारण माझा राजा शिव chatrapati जन्माला आला, कारण माझा राजा शिव chatrapati जन्माला आला. दिवस एक एक जात राहिले. माझे शिवबा स्वराज्याचे स्वप्न पाहत मोठे झाले. आई जिजाऊंच्या हाती प्रशिक्षण केले. हे स्वराज्य व्हावे ही श्रींची इच्छा असं म्हणत अख्खं स्वराज्य रचले, अख्खं स्वराज्य रचले. सर्वांना त्यांचे मान परत केले. कुप्रथा, जातीपाती सर्व मोडत सर्वांना एक केले. मुघलांच्या तोंडी पाणी आणून त्यांना दूर पळवले आणि सर्व मावळे घेऊन संपूर्ण जगात मराठ्यांचे स्थान उंचावले, मराठ्यांचे स्थान उंचावले. अशा माझ्या राजाला मानाचा मुजरा. शतश नमन, शतश नमन. जय भवानी, जय शिवाजी.